एका अंध शासकाचा प्रश्न, ज्यातून सुरू होतो हा दिव्य संवाद. श्लोक एक एक अर्जुन विषादयोग. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतयुयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. धृतराष्ट्र म्हणतोय, ओ संजय, धर्मभूमी कुरुक्षेत्रात लढायला तयार झालेली माझी लाडकी मुले आणि पांडवही आहे, त्यांनी काय केलं? हे एक साधं प्रश्न वाटू शकतं, पण यात दडलेलं आहे शासकाचं अंतर्मन, त्याची अंधत्व, त्याची आसक्ती. लक्षात घ्या, तो म्हणतो माझी मुले आणि पांडव, जणू ते एकच कुटुंब नसावं. आणि जरी तो भूमीला धर्मक्षेत्र म्हणतो, तरी त्याला येत्या घटनांचा भीती वाटते. युद्ध अजूनही सुरू झालेलं नाही, पण खरं युद्ध तर मनाच्या आतच सुरू झालंय. गीता जिथून सुरू होते तिथेच आहे तणाव, विभाजन आणि स्पष्टतेची अंतर्नाद.
युद्धभूमी हलू लागते. श्लोक वन पॉईंट टू आणि वन पॉईंट थ्रीमध्ये दुर्योधन पहिल्यांदा बोलतो, पण नम्रतेने नाही, अहंकाराने.
संजय उवाच दृष्ट्वा पाण्डवानिकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यामुपसंगम्य राजा वचनब्रवीत्. पश्यैतां पाण्डुपुत्राणामाचार्य महतीं चमूं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता.
संजय म्हणतो, पांडवांची सेना नीट मांडलेली पाहून राजा दुर्योधन आपल्या गुरु द्रोणाचार्याजवळ जाऊन म्हणतो, हे गुरुजी, पहा ना, पांडवांची ही मोठी सेना तुमच्याच शिष्य द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नाने तयार केली आहे. इथे दुर्योधन युद्ध सुरू करण्याआधीच अस्वस्थ आहे. तो डोळ्यांनी पांडवांची सुसंघटित सेना बघतो आणि मनात थरथरतो. पण तो जे बोलतो ते कसं बोलतो? उपहासाने, गुरुद्रोणाला टोचत, ही सेना तुमच्याच शिष्याने उभी केली आहे. हे असतं अहंकाराचं छुपं रूप, जिथे भीती लपवली जाते टोमण्यांमधून. जेव्हा आत्मविश्वास कमी असतो तेव्हा आपण गर्वाने बोलतो. खरी ताकद ही शांततेत असते, स्वतःवरचा विश्वास दाखवण्यात, दुसऱ्याला कमी दाखवण्यात नाही.
आणि आता श्लोक एक पॉईंट चार ते एक पॉईंट सहा मध्ये तो एकामागून एक पांडव सेनापतींची नावं घेऊ लागतो. अत्र शूरा महेष्वासा भीमार्जुन समायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथ धृष्टकेतुश्च चेकितान काशीराजश्च वीर्यवान.
पुरुजित कुंतीभोजश्च शैब्यश्च नरपुंगवः युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथ.
हे बघा, दुर्योधन काय करतोय?
तो भीम आणि अर्जुनासारख्या योद्ध्यांपासून सुरुवात करतो, मग युयुधान, विराट, द्रुपद, धृष्टकेतू, चेकितान, काशीराज, पुरुजित, कुंतीभोज, शैब्य आणि शेवटी युधामन्यू, उत्तमौज, अभिमन्यू आणि द्रौपदीचे पाचही पुत्र. ही यादी म्हणजे कौतुक नाही, ही आहे मनातली भीती आणि गोंधळ व्यक्त करण्याची एक पद्धत. जसा श्लोक पुढे सरकतो तस तसं दुर्योधनाचं मन अधिकच अस्थिर होतं. शत्रूंच्या सामर्थ्याची यादी करून तो स्वतःच आपल्या भीतीला शब्द देतो.
भीती बोलून दाखवणं हे कमजोरीचं लक्षण नाही, तर ती ओळखणं आणि स्वीकारणं हेच पहिलं पाऊल असतं आत्मशक्तीकडे.
आपल्या अंतःकरणातली अस्वस्थता ती लपवून नका, ओळखा आणि शांत रहा. पुढे दुर्योधन आपल्याच सैन्याचं वर्णन करतो, पण आतमध्ये अजूनही त्याचं मन गोंधळलेलं आहे.
पांडव सेनेचं सामर्थ्य बघून थोडासा अस्वस्थ झालेला दुर्योधन आता आपल्या सेनेची ओळख करून देतो, पण त्याच्या आवाजात जी दृढता हवी होती ती कमीच वाटते.
अस्माकं तु विशिष्ट येत निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तान ब्रवीमि ते. भवान भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिंजय अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः.
हे द्रोणाचार्य, आता आमच्या सेनेतील प्रमुख योद्ध्यांविषयी ऐका. जे महत्त्वाचं आहेत त्यांची नावं मी सांगतो. आपण स्वतः द्रोण, भीष्म पितामह, कर्ण, समितींमध्ये विजयी कृपाचार्य, अश्वत्थामा, विकर्ण आणि सौमदत्ताचा पुत्र, हे सर्व आमचे वीर. या व्यतिरिक्त अनेक शूरवीर माझ्यासाठी प्राणही देण्यास तयार आहेत. ते सर्व शस्त्रास्त्रांचे जाणकार आणि युद्धात पारंगत आहेत.
दुर्योधन आपल्या सेनेतल्या योद्ध्यांची नावं घेतो, पण श्लोक एक पॉईंट नऊ मध्ये त्याला हे देखील कबूल करावं लागतं की बाकीचे योद्धे माझ्यासाठी प्राण देणारे आहेत, पण त्यांचं महत्त्वाचं नाव घेत नाही. यामागे त्याचं असुरक्षित मन आणि स्वतःच्या सेनेविषयीची अपुरी आत्मविश्वासदर्शक भावना दडलेली आहे. युद्धासाठी फक्त शरीर पुरेसं नाही, मन पण लागते. दुर्योधनाकडे महारथी आहेत, पण त्यांच्या निष्ठा ढळलेल्या आहेत आणि त्याला याची जाणीव आहे. आपणही आयुष्यात हेच शिकतो, संख्येनं नव्हे, निष्ठेने शक्ती निर्माण होते. पुढच्या श्लोकात दुर्योधन एक युक्ती करतो, भीष्म पितामहांना उभं करतो सैन्याच्या ऊर्जेच्या केंद्रस्थानी.
पांडवांच्या सेनेचं सामर्थ्य बघून
दुर्योधन आता स्वतःच्या सेनेचा गौरव मांडतो. अपर्याप्तम तदस्माकं बलम भीष्माभिरक्षितम पर्याप्तम त्विदमेतेषां बलम भीमाभिरक्षितम अयनेषु च सर्वेषु यथा भागम वस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. आमचं सैन्य भीष्मद्वारे रक्षित असूनही अपुरम वाटतं, पण पांडवांचं सैन्य भीमाच्या नेतृत्वाखाली पूर्ण आहे. सैन्यातील सर्व योद्ध्यांनी भीष्मांचं रक्षण करावं, ही केवळ तुलना नाही, ही आहे दुर्योधनाच्या मनाची असुरक्षित कबुली. कारण दुर्योधनाला माहीत आहे, भीष्म पडले तर त्याचं युद्ध आधीच हरलेलं आहे. तस्य संजनयन्हर्षम कुरुवृद्ध पितामह सिंहनादम विनद्योच्चै शंखम दध्मौ प्रतापवान. कुरुवंशातील पराक्रमी थोर भीष्मांनी सिंहासारखी गर्जना करत शंख फुंकला. तो शंख केवळ आवाज नव्हता, ती होती युद्धाची घोषणा. ती होती कर्मभूमीत उतरायची तयारी. भीतीमुळे केव्हा गर्जना केली जाते, तर कधी ती गर्जना असते आत्मबलाची घोषणा. भीष्मांचा शंख म्हणजे फक्त रणासाठीचा नाही, तो होता धर्मासाठीचा. पुढच्या भागात शंख वाजवतील पांडवही, पण त्यांच्या सुरामध्ये असेल धर्माचा ध्वनी.
भीष्मांचा सिंहगर्जनेचा Shankhnad झाल्यानंतर संपूर्ण कौरव सैन्य
एकाच वेळेस गजर करतं. ततः शंखाश्च भेर्यश्च पणवानकगोमुखाः सहसैवाभ्यहन्यन्त सशब्दस्तुमुलो अभवत. ततः श्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ माधवः पांडवश्चैव दिव्यौ शंखौ प्रदध्मतुः. शंख, भेरी, नगारे आणि गोमुख अशा विविध वाद्यांनी एकाच वेळी निनाद केला आणि तो आवाज इतका प्रचंड होता की संपूर्ण युद्धभूमी हादरली. दुसऱ्या बाजूला पांढऱ्या घोड्यांनी युक्त असलेल्या भव्य रथावर उभे असलेले माधव, कृष्ण आणि पांडव अर्जुन आपले दिव्य शंख फुंकतात. हा नव्हता केवळ युद्धाचा आवाज, ही होती अहंकाराची गर्जना, शक्ती दाखवण्याची धडपड. कौरवांचं वाद्य युद्धासाठी होतं, पण कृष्ण आणि अर्जुनांचा Shankhnad तो होता धर्मयुद्धाची आध्यात्मिक घोषणा. आवाज सारखाच असतो, पण भाव वेगळा असतो. एकच शंख, पण कुणी गर्वाने वाजवतं तर कुणी ते वाजवतं ध्येय आणि भक्तीने. पुढच्या भागात अर्जुन आणि कृष्ण वाजवतील त्यांचे शंख पांचजन्य आणि देवदत्त. जाणून घ्या त्या शंखांचा अर्थ आणि शक्ती. आता केवळ कौरवांचा नाही, पांडवांचाही Shankhnad युद्धभूमीत दुमदुमत आहे.
पाञ्चजन्यं हृषीकेशो देवदत्तं धनंजयः पौंड्रं दध्मौ महाशंखं भीमकर्मा वृकोदरः अनंतविजयं राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोष मणिपुष्पकौ. कृष्णाने पांचजन्य, अर्जुनाने देवदत्त आणि भीमाने सिंहगर्जनेसारखा पौंड्र शंख फुंकला. राजा युधिष्ठिराने अनंत विजय, नकुलाने सुघोष आणि सहदेवाने मणिपुष्पक वाजवला. हे होते केवळ वाद्य नाही, ती होती अंतःकरणातून उमटलेली धर्माची गर्जना. हे सर्व शंख त्यांच्या आत्मबलाचं प्रतीक होतं. Shankhnad म्हणजे आत्मबलाची साक्ष. आवाज तेव्हाच प्रभावी होतो जेव्हा त्यामागे असतो ध्येय, श्रद्धा आणि धर्म. पुढच्या भागात युद्धभूमी अजून अधिक तेजस्वी होते. अजून वीर रथी शंख घेऊन उभे आहेत.
आता युद्धभूमीवर धर्माच्या रक्षणासाठी उभे राहतात पांडवांच्या बाजूचे अद्वितीय वीर. काश्यश्च परमेष्वासः शिखंडी च महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहुः शङ्खान् दध्मुः पृथक् पृथक्. स घोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत्. नभश्च पृथिवीं चैव तुमुलो व्यनुनादयन्. काशीचा परमधनुर्धर शिखंडी, अजरामर महारथी धृष्टद्युम्न सेनापती, विराट राजा आणि अपराजित सात्यकी हे सर्व योद्धे शंख वाजवत उभे राहिले. द्रुपद, द्रौपदीचे पाच पुत्र आणि बलाढ्य अभिमन्यू सर्वांनी वेगवेगळे दिव्य शंख फुंकले. त्या भयंकर आवाजाने धृतराष्ट्राच्या सैन्याच्या हृदयात धडकी भरली. त्या गर्जनेने आकाश आणि पृथ्वी दोन्ही हादरले. जणू धर्माची पुकार आकाशाला भिडली होती. हे होते Shankhnad नव्हे, हे होते धर्माच्या विजयाचे उद्घोष. जेव्हा शुद्ध भाव, निश्चय आणि धर्म एकत्र येतात, तेव्हा आवाज घुमतो फक्त कानांमध्ये नाही, तर मन आणि आत्मा हलवून टाकतो. पुढच्या भागात अर्जुन घेतो निर्णय आणि तो विचारतो एक चिरंतन प्रश्न.